नमस्कार मित्रांनो, आपण ChatGPT वापरणारे नवशिकाऊ व्यक्ती असाल तर आपल्याला असा अनुभव आला आहे काय की आपण ChatGPTला काही विचारले आणि हवा तसा आउटपुट आला नाही, आउटपुट बोरिंग आणि रिपीट होता. आपले उत्तर हो असेल तर आपल्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयुक्त असणार आहे, कारण आज आपण ChatGPTचा सर्वात महत्त्वाचा भाग शिकणार आहोत, तो म्हणजे प्रॉम्प्ट. मित्रांनो, प्रॉम्प्ट ही एक महाशक्ती आहे. प्रॉम्प्ट नीट लिहिले तर ChatGPT toy नाही तर टूल बनतं. ChatGPT वापरणारे दोन प्रकारचे लोक असतात. पहिले जे फक्त साधे प्रश्न विचारतात आणि साधे उत्तर घेतात, आणि दुसरे जे प्रॉम्प्टच्या योग्य वापरामुळे ChatGPTला आपल्यासाठी काम करणारा डिजिटल असिस्टंट बनवतात. ChatGPT हुशार आहे, पण प्रॉम्प्ट त्यापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. आणि म्हणूनच आजच्या या भाग दोनमध्ये आपण जाणून घेणार आहोत प्रॉम्प्ट म्हणजे नक्की काय, ChatGPT prompt कसा समजतो, प्रॉम्प्ट कसा लिहिला तर ChatGPT एक्सपर्टसारखं आउटपुट देतो. सात प्रकारचे मुख्य प्रॉम्प्ट्स, प्रॉम्प्ट लिहिताना होणाऱ्या सात चुका. ही माहिती तुमचा ChatGPT वापरण्याचा गेमच बदलून टाकेल. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच आपण माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया ChatGPT भाग दोन. प्रॉम्प्ट म्हणजे काय? एखादी विशिष्ट माहिती, प्रतिमा, छोटा मजकूर अथवा प्रश्नाचे उत्तर मिळवण्यासाठी ChatGPTला आपण जी काही माहिती सांगतो, प्रश्न विचारतो, आदेश देतो, आउटपुट कसं दिसायला हवं याची अपेक्षा सांगतो किंवा लिहायला सांगतो, त्या प्रत्येक गोष्टीला प्रॉम्प्ट म्हणतात. हा प्रॉम्प्ट दोन शब्दांचा, एका वाक्याचा अथवा मोठा परिच्छेदही असू शकतो. सोप्या भाषेत सांगायचे झाले तर ChatGPTकडून म्हणजेच ए आयकडून अपेक्षित उत्तर मिळवण्यासाठी आपण जे इनपुट देतो त्याला प्रॉम्प्ट म्हणतात. Prompt is equal to information plus instruction plus expectation. उदाहरणार्थ, माझे marathi प्रेरणादायी व्हिडिओचे यूट्यूब चॅनल आहे. ही झाली इन्फॉर्मेशन. या यूट्यूब चॅनलकरता तीस ते चाळीस वयोगटाच्या प्रेक्षकांसाठी एक मिनिटाची मोटिवेशनल स्क्रिप्ट लिहा. ही झाली इन्स्ट्रक्शन. सोप्या मराठीत आठ ते दहा मिनिटाची असावी. शेवटी एक प्रेरणादायी संदेश असावा. हे झाले एक्सपेक्टेशन. हा एक कंप्लीट प्रॉम्प्ट आहे. ChatGPT prompt कसा समजतो? मित्रांनो, ChatGPT तुमचा प्रॉम्प्ट शब्द शब्द करून वाचतो, भाषा ओळखण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही काय विचारत आहात, कशा प्रकारचे उत्तर हवे आहे ते ओळखण्याचा प्रयत्न करतो आणि नंतर आधी शिकलेल्या खूप मोठ्या मजकुरातील पॅटर्न वापरतो. तुमच्या प्रश्नाशी जुळणारी माहिती आठवतो, पुढचा योग्य शब्द कोणता असावा याचा अंदाज लावतो आणि पूर्ण उत्तर तयार करतो. तो माणसासारखा विचार करत नाही, पण भाषेचे पॅटर्न खूप चांगले ओळखतो. म्हणूनच प्रॉम्प्ट जितका स्पष्ट असेल, संदर्भ जितका उत्तम असेल, तितके चांगले उत्तर तुम्हाला मिळेल. प्रॉम्प्ट कसे लिहिलं तर ChatGPT एक्सपर्टसारखं आउटपुट देतो. उदाहरणार्थ, जर तुम्ही स्टोरी लिहा असा प्रॉम्प्ट लिहिला तर तो साधा प्रॉम्प्ट होईल. ChatGPT तुम्हाला स्टोरी लिहून देईल, पण ती तुम्हाला अपेक्षित असणारी स्टोरी असणार नाही. त्याऐवजी जर आपण माझ्या यूट्यूब चॅनलच्या शॉर्ट व्हिडिओकरता तीस ते चाळीस वयोगटातील प्रेक्षकांसाठी योग्य इमोशनल टोन असणारी सहाशे शब्दांची marathi प्रेरणादायी कथा लिहून द्या, शेवटी उत्तम प्रेरणादायी मेसेज असावा असा जर प्रॉम्प्ट लिहिला अथवा यामध्ये तुम्हाला अजून काही अपेक्षित असेल त्याचे योग्य स्पष्टीकरण दिले तर ChatGPT तुम्हाला अपेक्षित अशी एक चांगली कथा लिहून देईल. तुम्हाला जे हवं ते तुम्ही जितक्या अधिकपणे स्पष्ट कराल तितकी अधिक चांगली माहिती अथवा उत्तर ChatGPT तुम्हाला देईल. प्रॉम्प्टचे मुख्य सात प्रकार. नंबर एक, माहिती विचारणारे प्रॉम्प्ट, इन्फॉर्मेशनल प्रॉम्प्ट. जेव्हा आपल्याला एखाद्या विषयाबद्दल थेट माहिती हवी असते तेव्हा हा प्रॉम्प्ट वापरला जातो. यामध्ये जास्त विश्लेषण नसते. नंबर दोन, भूमिका देणारे प्रॉम्प्ट, रोल बेस्ड प्रॉम्प्ट. आपण ChatGPTला तू शिक्षक आहेस किंवा डॉक्टर आहेस अथवा तू मार्गदर्शक आहेस अशा एखाद्या व्यक्तीच्या भूमिकेतून उत्तर द्यायला सांगतो, त्याला भूमिका देणारे प्रॉम्प्ट म्हणतात. उदाहरणांसह मागणारे प्रॉम्प्ट, एक्झाम्पल बेस्ड प्रॉम्प्ट. एखादी व्याख्या अथवा माहिती समजण्याकरता ChatGPTकडून उदाहरणांसह माहिती हवी असते तेव्हा हा प्रॉम्प्ट वापरला जातो. नंबर चार, तुलना करणारे प्रॉम्प्ट, कम्पॅरेटिव्ह प्रॉम्प्ट. दोन गोष्टींमधील तुलना किंवा फरक समजून घ्यायचा असतो तेव्हा हा प्रॉम्प्ट वापरला जातो. नंबर पाच, सर्जनशील प्रॉम्प्ट, क्रिएटिव्ह प्रॉम्प्ट. यामध्ये ChatGPTला त्याच्या कल्पनाशक्तीचा वापर करून कल्पक शब्द, भावना आणि शैली वापरून कथा, कविता अथवा इतर माहिती घेतली जाते. नंबर सहा, समस्या सोडवणारे प्रॉम्प्ट, प्रॉब्लेम सॉल्व्हिंग प्रॉम्प्ट. यामध्ये आपल्याला काही समस्या, अडचणींवर उपाय हवा असेल तर आपण आपली समस्या सांगतो व ChatGPT त्यावर उपाय सांगतो. नंबर सात, संवादात्मक प्रॉम्प्ट, कॉन्व्हर्सेशनल प्रॉम्प्ट. यामध्ये ChatGPT तुमच्याशी मित्रासारखा गप्पा मारतो. सर्वात प्रभावी prompt writing formula, A C E prompt formula. A, एम म्हणजे उद्दिष्ट काय आहे, म्हणजे तुम्हाला माहिती हवी आहे ती कोणत्या कारणासाठी हवी आहे, जसे यूट्यूब व्हिडिओकरिता, शिक्षणाकरता, व्यवसायाकरता, ते उद्दिष्ट प्रथम लिहिणे. यानंतर सी कॉन्टेक्स्ट, पार्श्वभूमी, संदर्भ, पूरक माहिती, जसे चाळीस ते पन्नास वय प्रेक्षकांकरता, इयत्ता आठवीसाठी, कपड्याच्या व्यवसायासाठी, अशा प्रकारे योग्य संदर्भ देणे. यानंतर ई एक्सपेक्टेशन, आउटपुट कसा हवा, म्हणजे माहिती कोणत्या फॉर्मॅटमध्ये हवी, तीनशे अथवा पाचशे किंवा एक हजार शब्द, पाच मिनिटे, कोणती भाषा हवी, इतर काही आयडिया असतील तर देणे, अशा प्रकारच्या अपेक्षा सांगणे. हा फ्रेमवर्क वापरला तर ChatGPT नव्वद टक्के वेळा परफेक्ट आउटपुट देतो. प्रॉम्प्ट लिहिताना होणाऱ्या महत्त्वाच्या सात चुका. नंबर एक, फक्त एक ओळीचे प्रॉम्प्ट लिहिणे. नंबर दोन, कॉन्टेक्स्ट म्हणजे संदर्भ न देणे. नंबर तीन, अस्पष्ट आउटपुट मागणे. नंबर चार, एकाच प्रॉम्प्टमध्ये खूप मागण्या करणे. नंबर पाच, फॉर्मॅट न सांगणे. नंबर सहा, टाईम, टोन, स्टाईल न सांगणे. नंबर सात, एक्झाम्पल न देणे. अशा प्रकारच्या चुका केला तर तुम्हाला योग्य माहिती मिळणे कठीण जाते. मित्रांनो, प्रॉम्प्ट ही ChatGPTची चावी आहे. प्रॉम्प्ट जसे सुधारत जाल, आपला अनुभव वाढत जाईल, तसे ChatGPT तुमच्यासाठी काम करणारा बेस्ट डिजिटल असिस्टंट बनतो. तुमच्या मते ChatGPT कशासाठी सर्वात जास्त उपयोगी आहे हे कमेंट करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असल्यास ChatGPTचा वापर शिकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे ChatGPT गाईडच्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळत राहील. चला तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.